गावची यात्रा म्हणलं की मटण आलंच आणि बिना मटणाची यात्रा कसली. तर आमच्या विट्याची अष्टमी चालू झाली कालपासून, म्हणून मी आणि दिदी दोघी पण आम्ही विट्याला आलोय अष्टमीसाठी. दिदीचं आणि माझं ठरलं चुलीवर मटण करायचं, सगळ्याला खाऊ घालायचं. मटण खायला मिळणार म्हणून सगळी पोरं नाचायला लागली होती घरात आणि आमची आई आत बसून भाकरी करत होती. आमची मटण करायची सगळी तयारी बाहेर झाली होती, म्हणजे पप्पांनी सगळी चुली पेटवून दिली आम्हाला. कांदा तेलात पण टाकला पप्पांनी आणि मी फक्त कांदा भाजायचं काम केलं बरं का. मटण स्वच्छ धुवून घेतलं, त्याला हळद मीठ लावून ठेवलं मॅरिनेट करत थोड्या वेळासाठी. दीदी मला म्हणली कांदा भाजतानाच पुदिना घालूया, म्हणजे लय भारी लागल चव अजून. आता कांदा आणि पुदिना भाजून झालं, नंतर लगेच आम्ही त्यात मटण टाकलं. चुलीवर मटण करायचा पुढाकार दिदीनंच घेतला होता एकटीनं. मटण एकसारखं करून घेतलं की त्याच्यावर पाटी झाकली आणि पाटीत थोडं पाणी ओतलं गरम व्हायसाठी. आमच्यापेक्षा जास्त पप्पांनाच आवड आहे चुलीवर मटण करायची. आणि इकडं गोलू आलता कुठवर आले बघायला. त्याला म्हणलं बस माझ्या मांडीवर, मटण शिजायला लय वेळ आहे. तर हा बघा लाडात कसा आलाय मांडीवर बसून. आम्ही अर्धा तास मटण वाफेवर शिजवलं, नंतर पाटीतलं पाणी होतं ते त्या मटणामध्ये ओतलं आणि आता हे असंच झाकून ठेवायचं मटण शिजेपर्यंत. आता मटण शिजलं, डायरेक्ट तुम्हाला मटणाचा रस्सा मी दाखवायला लागलेले, कारण मी मटण करताना नव्हते घरात. दीदीनं सुक्कं मटण केलं आणि रस्सा पण केला आणि मला फक्त म्हणले व्हिडिओ करायसाठी ये. मटण शिजलं तेव्हा आम्ही मुलांना सगळ्यांना खाऊ घातलं होतं आणि आता आमची पंगत बसले बरं का इथं. आई सगळ्यांना ताटा करायला लागलेली आहे इकडं. आणि मला चुलीवर केलेलं मटण लय आवडतं, पण आम्ही जिकडे राहतो तिकडे चूल करायला जागा नाही, त्यामुळे माझं स्वप्न अपूर्णच राहतं नेहमी. म्हणून मी विट्याला आले की शक्य असेल तर चुलीवर मटण करायचा बेत करतेच नेहमी. आता आम्ही चुलीवर केलेलं मटण खायचा आस्वाद घेतला आणि माझी चुलीवर केलेलं मटण खायची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही पण चुलीवर मटण करून खाता का? खात असला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.